leadership. मी पहिले लीडरशिप विषय घेतोय, त्यासाठी मला तुमच्यापैकी काही जणांची मदत पण लागणार आहे. तुमच्यापैकी कोणाचं अक्षर चांगलं आहे बोर्डवर लिहिता येतं, म्हणजे चांगलं म्हणजे तुम्हाला ओळखू येतं किंवा एका दोघाला ओळखू येतं, असं फार चांगलं पाहिजे असं नाही, तुम्हाला लिहिता येतं. तुम्ही स्केच पेन घ्या, वर लिहून टाका लीडरशिप म्हणा किंवा नेतृत्व गुण म्हणा, जसं तुम्हाला मराठीत इंग्लिशमध्ये येतं तसं लिहा. म्हणजे आजचा विषय आपला कोणता आहे, नेतृत्व गुणाचा किंवा लीडरशिप म्हणू आपण त्याला. इंग्लिशमध्ये आपल्याला सगळ्यांना चांगलं समजतं. आपण सगळेजण लीडर आहात आपल्या गावचे, आणि त्या लीडरला आणखीन आपल्याला विकसित करायचंय, आपल्यामधली लीडरशिप विकसित करायची आहे. बघा, हा जो शब्द आहे ना लीडरशिप, हा सर्वात महत्वाचा आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे आणि म्हणूनच आपण त्या क्षेत्रामध्ये आहात. आपण आपल्या गावाची लीडरशिप पण करताय. कोणी तालुक्याची लीडरशिप करताय, कोणी राज्याची लीडरशिप करताय आणि कोणी देशाची लीडरशिप करताय. सध्या देशाची लीडरशिप कोण करत आहे? राईट, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आहे आणि ते सध्या लीडरशिप हे करत आहे. या लीडरशिपवर म्हणजे एका शास्त्रज्ञानं सर्वे केला आणि त्यांना असं आढळलं की जगात सगळ्यात जास्त पुस्तकं कोणत्या गोष्टीबाबत लिहिलेली असेल तर या लीडरशिप बाबत. सगळ्यात जास्त चर्चा कशाबद्दल होते तर लीडरशिप बाबत. तुमच्या गावामध्ये बघा, आणि असंही शास्त्रज्ञाला असं आढळलं की या लीडरशिप बाबत सगळ्या लोकांना सगळंच माहिती पण आहे. म्हणजे लीडर कसा असावा, लीडरनं काय करायला पाहिजे, लीडर कसा डेव्हलप होतो, हे जवळपास सगळ्यांना माहिती आहे. बरोबर आहे ना? आता तुम्ही माझ्याकडून काय घ्यायला आला असाल लीडरशिप म्हणजे अशीच काहीतरी माहिती, आणखीन काहीतरी दोन गोष्टी सांगतील आणि त्यामुळे आपली लीडरशिप वाढेल. तर मी हे चर्चात्मक पद्धतीने आपल्या समोर करणार आहे. म्हणजे मी जे सांगणार आहे, मी मुद्दाम पहिले सांगितले की कदाचित बोलता बोलता समजणार नाही, घरी एकदा व्हिडिओ बघावा लागेल आणि तो मुद्दाम बघितल्यानंतर मात्र तुमच्यातला लीडर बाहेर येणार आहे, वर्क करणार आहे, हे पण तुम्हाला लक्षात येईल. काही गोष्टी समजणार नाही, म्हणजे मागच्या वयस्क काही महिला आहेत आणि त्यांना वाटेल आता आम्ही काय समजून घ्यायचं, तर सोडून द्या की मला काही समजत नाही. हे सगळ्यांना समजणारा विषय आहे, विशेषतः नवीन महिलांपेक्षा तुम्हाला जास्त समजेल. आता मी तिकडून सुरुवात करतोय किंवा इकडून सुरुवात करतोय, प्रत्येकानं एक शब्द या लीडरशिप बाबत सांगायचा आहे. म्हणजे चांगला लीडर कसा असावा किंवा कशामुळे लीडर चांगला बनतो, काय केलं पाहिजे, एक एक शब्द सांगा, ती एक एक इथं लिहितील. तुम्ही एका साईडनं लिहिणं सुरू करा. सांगा, कोण सांगेल सुरुवातीला? लीडर कसा असायला पाहिजे, लीडरनं काय करायला पाहिजे, लीडरनं काय करायला नाही पाहिजे, अशाच गोष्टी येतील ना. ती जी लीडरशिप वाढवायची आहे, नेतृत्व गुण वाढवायचा आहे, जो नेतृत्व करणारा व्यक्ती आहे तो कसा असायला पाहिजे, त्यांना काय करायला पाहिजे ज्यामुळे तो आणखीन मोठा होईल. येस ताई, काय सांगाल?
तुम्ही काय करा, हा माईक घ्या. तुमचं सांगणं झालं की यांच्याजवळ माईक देऊन देजा, म्हणजे आवाज येईल, नाही तर आवाज येत नाही. हा,
लीडर हा गावातील ग्रामपंचायतचा विकास करणारा असावा.
बरं, तिथं लिहा विकास करणारा असावा. त्यांच्याजवळ माईक द्या आता, त्यांच्याजवळ माईक द्या. हा ताई, तुम्ही दुसरा शब्द सांगा आता, त्यांनी सोडून दिलेला. लीडर कसा असावा किंवा तो कसा ग्रो व्हायला पाहिजे, कसा मोठा व्हायला पाहिजे, काय केलं पाहिजे, तुम्हाला जे वाटतं ते सांगा. तुमच्यामध्ये काही गुण असतील ना, तेच गुण सांगायचा, कारण तुम्ही लीडर आहात. म्हणजे काही जणांना असं वाटेल खोटा बोलणारा लीडर असावा, तर ते पण सांगा. खरा बोलणारा लीडर असावा ते पण सांगा. काही पण सांगू शकता. एक शब्द.
लीडर हा इमानदार लीडर असावा.
हा, लिहा तिथं इमानदार शब्द लिहून टाका, म्हणजे शॉर्टकट मध्ये. द्या यांना माईक. हा,
लीडर हा सांभाळून घेणारा असावा.
लीडर हा सांभाळून घेणारा असावा, सांभाळून घेणारा. द्या यांना माईक.
लीडर हा चांगला सगळ्या समाजासाठी, स- सर्वांसाठी चांगले कामे करण्यासाठी असावा.
हा, म्हणजे सगळ्यांसोबत त्याची सहानुभूती असली पाहिजे, सहानुभूती असणारा असावा. द्या.
लीडर हा सगळ्यासाठी चांगला असला पाहिजे, सगळ्याकडून कामं घेतले गे- गेले पाहिजे.
ओके, सर्व समावेशक असला पाहिजे, सगळ्यांची कामं केली पाहिजे. हा,
लीडर हा स्वार्थी नसून निस्वार्थी काम करणारा असावा.
ओके, म्हणजे लीडर हा निस्वार्थी असावा. निस्वार्थी लिहून काढा.
लीडर हा सर्वप्रथम साक्षर असावा, कारण तो जर साक्षर नसला तो तो त्याचं नुकसान करतोच, पण गाववाल्याचंही नुकसान होते आणि धोका पण होऊ शकते.
बरोबर.
त्याच्यामुळे तो साक्षर साक्षर असला पाहिजे.
ओके, साक्षर असावा. ताई जर हे नसत्या तरी ते लिहू शकल्या नसत्या. हा, साक्षर असावा.
लीडर असा असावा की कोणत्याही कामात त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे.
पुढाकार घेणारा असावा. बरोबर आहे, कोणत्याही कामात.
लीडर हा असा असावा की तो इच्छुक असला पाहिजे.
तुम्ही काय करा, हा हा, इथं अशी लाईन येऊ द्या अशी, मग नंतर वाटलं की इथं येऊ, मग इथे येऊ, जेवढे मुद्दे येतील तर. हा, काय म्हटलं तर एकदा परत सांगा.
लीडर असा असावा की तो स्वतःवर अवलंबून, म्हणजे स्वतः त्यानं काहीतरी केलं पाहिजे,
ओके, कर्तृत्ववान असावा असं म्हणायचं आहे.
कर्तृत्वान असावा.
ओके, कर्तृत्ववान असावा. हा,
लीडर हा ऍक्टिव्ह असावा आणि कामकाज करणारा असावा चांगला.
ऍक्टिव्ह असावा. ओके, मागे दे. रिपीट करायचं नाही आता, नवीन कोणताही मुद्दा आणा.
लीडर असा असावा का स्वतःच लीडर नसावा, पूर्ण गावाला घेऊन चालणारा, विकास करणारा लीडर असावा.
बर, लीडर म्हणजे असं त्यांनी सांगितलं की गावाला सोबत घेऊन चालणारा.
घेऊन चालणारा, स्वतःच लीडर नाही समजायचे.
हा, विकास नाही, गावाला सोबत घेऊन म्हणा, गावाला सोबत घेऊन जाणार आहे. हा,
लीडर असा असावा, सगळ्याला सांभाळून घ्याय असा असावा.
बर, सांभाळून झालं एकदा. आणखीन एक मुद्दा सांगा, नवीन शोध आता काय असेल? सांभाळून झालं एकदा सांगितलं.
लीडर असा असावा, विकास कामं करून घेणारे असावा.
बर, विकास कामं झाले, विकास कामं आणणारा असावा असं लिहू आपण, थोडा वेगळा, विकास कामं आणणारा असावा. हा ताई.
लीडर हा लोकसहभाग बी असावा त्याच्यासोबत आणि त्यांच्या कामातनी पारदर्शकता पण असावी.
हा हा, पारदर्शक कामात पारदर्शकता महत्वाचं सांगितलं त्यांनी. हम्म,
धाडसी नेतृत्व करणारा असावा.
बरोबर आहे. लीडर हा धाडसी असावा. धाडसी, धाडसी शब्द लिहिला तरी चालेल, धाडसी लिहिलं कारण लीडर बाबतच आहे सगळं. हा
हा लीडर हा सामाजिक कार्यकर्ता असावा.
हा, तो सामाजिक कार्यकर्ता पण असावा, सामाजिक कार्यकर्ता. हा सांगा.
लीडर हा निर्व्यसनी असावा मुद्दा.
हा, सर्वात महत्त्व सांगितलं, तो निर्व्यसनी असावा, निर्व्यसनी असावा म्हणजे महिला असावा असं म्हणायचं काय? म्हणजे महिला असावा. महिला ऑलरेडी सगळ्या निर्व्यसनी असतात आपल्या भागात तरी. हा हा, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही सांगितलेला.
लीडर हा प्रामाणिक असावा.
प्रामाणिक असावा झालं का? इमानदार आहे, प्रामाणिक आहे म्हणून. बरं, दुसऱ्याशी का स्वतःशी? तो दुसऱ्याशी, एक स्वतःशी. ओके. हा, आणखीन काही मुद्दे असले तर आठवा बरं. इकडून तिथं बोर्डवर लिहायला जागा असली तर मी परत विचारणार.
लीडर हा काम विकास आणणारा असावा.
का काय काय?
काम काम विकास आणणारा असावा.
बर, गावामध्ये काम आणणारा, ते लिहिलं ना आपण एक बाहेरून काम आणणारा.
हा.
आणखीन काय सांगा?
डबल काय सांगावं?
खूप काम आहेत गावामध्ये. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, असं कल्पना की काय केलं तर तो लीडर मोठा होईल, काय गुण असला तर मोठा होईल?
नियम नियमात धरून असणारा असावा.
आ
नियमात धरून असणारा असावा लीडर हा.
म्हणजे नियम माहीत असावे असं.
हा.
बर, नियम माहीत असणारा. सांगा सांगा, काही पण सांगा.
लीडर हा सर्वांना समजून घेणारा असावा.
नाही, तुमच्या तुमच्यामध्ये कोणता गुण आहे? एक मिनिट, ताईंना ताईंना द्या. तुमच्यामध्ये कोणता गुण आहे जो तुम्हाला आवडतो? इतरांना कदाचित माहित पण नसेल, घरच्यालाही माहित नसेल, पण तुम्हाला माहित आहे आणि तुमच्यातल्या त्या गुणाला तुम्ही सांभाळता. कोणता गुण आहे तुमच्यामधला जो तुम्हाला आवडतो?
मला आवडतं की सगळ्याचे सारखे काम झाले पाहिजे, कोणाचा आपल्यावर याचं बोलायचं आहे.
हा बोला बोला बोला, बरोबर बोलताय,
सगळ्याचे सर्वांचे चांगले काम झाले पाहिजे आणि आपली उन्नती वाढली पाहिजे.
बरोबर आहे,
कामं करून त्याची आपली उन्नती वाढली पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे सगळ्यांचे काम झाले पाहिजे, म्हणजे तुम्हाला कोणाचा आपल्यावर दोष नाही आला पाहिजे, आपल्याला नेतृत्व दिलं तर, आहे ना? म्हणजे कोणाचा त्याच्यावर ब्लेम येणारा नको, म्हणजे खोटी कामं करणारा नसावा असंच म्हणायचंय. लिहा, खोटी कामं करणारा नसावा. हा,
लीडर हा सर्वांची मते ऐकणारा असावा.
सर्वांची मते ऐकणारा असावा, बरोबर आहे. लीडर हा ऐकणारा असावा, नाही तर ऐकूनच घेत नाहीत लीडर, असं म्हणणं आहे. बरोबर आहे, ऐकणारा असावा. ताई,
लीडर असा असावा की सगळ्याच्या कामात धावून जाणारा असावा.
सगळ्यांच्या,
सर्वांच्या कामात धावून जाणारा असावा.
ओके, सर्वांसाठी धावून जाणारा असावा.
हा.
बर, धावून येणारा.
लीडर असा असावा गावचा विकास करणारा.
विकास झाला एक अजून आपण लिहिलं मुद्दा.
परत आता तोच.
लीडर फक्त काय ग्रामपंचायत पुरताच म्हणू नका, जरा असं वर, आता तुम्हाला लीडर लीडर वर जायचं आहे ना, तुम्ही पंतप्रधानाच्या पेक्षा वरचा लीडर सांगू शकता.
हा हा पुढचा आता काय?
किंवा लीडर म्हणजे काय आपला पॉलिटिक्स मधलाच असतो का?
हा
सामाजिक क्षेत्रातला असतोय, आध्यात्मिक क्षेत्रातला पण लीडर असतोय. त्या गुरुला बघा काय गुण असतात तर.
गाव पण गावचा विकास विकास करणारा म्हटलं सर.
बर ठीक आहे, मागे दे तिकडे त्यांच्याकडे. सांगा सांगा तुम्ही सांगा.
लीडर असा असा ग्रामपंचायतची माहिती, जिल्हा परिषदची माहिती पूर्ण असायला पाहिजे,
राईट, म्हणजे माहिती ठेवणारा असावा, है ना, माहिती असणारा लीडर असावा.
ठेवणारा असावा.
ज्याला माहिती आहे तो चांगला लीडर बनू शकतो. तसे लीडर आहे पण माहिती असली तर पुढे जाणार. तुम्ही काय सांगताय?
लीडर असा पाहिजे की त्याचा स्वभाव म्हणजे छान, एकदम कोणाचं समजून घेणारा, समजून ऐकणारा असा लीडर पाहिजे.
बर, समजूतदार लीडर पाहिजे.
हा, समजून.
सांभाळून घेणारा लिहिला आपण समजूतदार म्हणून.
हा.
हा, तुम्ही राहिला, तुम्ही काहीतरी सांगा.
हा.
नाही आठवलं तर आपल्यामधला एखादा गुण सांगून द्यायचा. आपल्या सगळ्यांमध्ये चांगले गुण आहे म्हणून तर आपण सरपंच आहोत.
लीडर असा असावा की चांगल्या पद्धतीचाच असावा भाऊ. असा लीडर, काही काही लीडर असे गरिबाचे काम करू शकत नाही, तर असा लीडर नसावा.
भेदभाव करणारा नसावा, भेदभाव करणारा नसावा.
भेदभाव करणारा नसावा.
लिहा ना, वेगळा शब्द आहे तो.
भेदभाव करणारा
भे-, भेदभाव करणारा नसावा लिहा. हा हा.
काही लीडर मध्ये भेदभाव आहेत.
या व्यतिरिक्त आणखीन कोणाला काय सांगा वाटतं? म्हणजे तुम्ही एखादा मुद्दा सुटला, तुम्हाला आठवला, जागा आहे आपल्याजवळ म्हणून, आणखीन एखादा मुद्दा कोणाला आठवला तर सांगा मला.
काय शब्द एखादा सुटला आणि हा पण लिहायला पाहिजे. हा, विश्वासात घेणारा असावा. आणखीन काय असं असलं पाहिजे ज्यामुळे तो आणखीन मोठा होणार, ग्रो होणार, लीडरशिप ग्रो होणार. काय गोष्टी? बर, नियमाला धरून असलेला मोठा होऊ शकतो. आपण लिहिलं कुठे ते नियमाचं, हे नियम लिहिलाय चौदा पंधरा सोळावा मुद्दा, बरोबर आहे. आणखीन काय की जे आलं तर ते लीडर मोठा बनणार. आता तुम्हाला मोठं बनायचं किंवा अजून तुमच्या मुलालाही मोठं बनवायचं तर ते सांगता येईल ना, काय असं आहे. संपला? बर, पुढे जाऊ आपण. ताई तुम्ही बसा. हो चालतंय. माझा आवाज असा येतो ना? म्हणजे मी मगाशी सांगितलं की लीडरशिप बाबत खूप सारी पुस्तकं या जगामध्ये लिहिलेली आहेत, सगळ्यात जास्त. आणि तरी सुद्धा लीडर बाबत बोलल्या पण जातं. आणि तरी या जगात सगळ्यात जास्त तुटवडा कोणाचा आहे? तर लीडरचाच तुटवडा आहे. भारताचा पंतप्रधान व्हावं असे सांगा बरं दोन चार नावं. कदाचित दोन चार नावं दिसतील का? नाही. आता सध्या नरेंद्र मोदी आहेत, दुसरे अजून एक दोन नावं तुमच्या लक्षात येतील, त्यापुढे नावं दिसत नाही आपल्याला. किंवा असं मला सांगा की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा असे मला दहा नावं सांगा. राज्याचं नेतृत्व करताय, दिसतात दहा नावं? नाही, दोन तीन नाव मागचे पुढचे आपल्याला लक्षात येतात. आपल्या गावाचा एखादा आयडियल, तुम्ही हे सगळे नेतृत्व गुण असणारा सरपंच असावा असा व्यक्ती तुमच्या गावामध्ये किती नाव भेटतील? किती भेटतात? म्हणजे आपल्याला दिसेल नेतृत्व असणारा किंवा लीडरशिप ज्याच्यामध्ये क्वालिटी आहे असे लोक या जगामध्ये कमी आहे. आणि याच गोष्टीसाठी मात्र खूप सारे पुस्तकं आतापर्यंत लिहिलेले आहेत. यासाठी प्रत्येक जण बोलतोय. म्हणजे हा लीडर काय आपण आता थोड्या वेळापुरतं सोडून देऊ की ग्रामपंचायतचा सरपंच म्हणजे लीडर असं नाही आहे. घरामध्ये सुद्धा लीडर पाहिजे, समाजामध्ये लीडर पाहिजे, भावकीमध्ये लीडर पाहिजे. आज भावकीमध्ये लीडर दिसतो का सगळ्यांना सामावून घेणारा? नाही, लगेच ते माघार हटणार किंवा तुम्हाला दिसेल असं. किंवा लीडर म्हणजे असा की ज्याला सगळ्यांनी मानलं पाहिजे ना, नाहीतर लीडर आहेत, मी म्हणतोय मी लीडर आहे आणि माझ्या मागं कोणीच नाही, त्याला लीडर म्हणू का आपण? ते पण लीडर नाही. आणि असा मी स्वतःला मानतोय मी लीडर आहे तर मी ग्रो होईल का माझ्या मागं कोणी नसलं तर? मला कोणी वोट करणार नसेल तर? नाही आहे. म्हणजे लीडर फक्त माझ्या एकट्याजवळ असून चालतं का? म्हणजे माझ्यामध्ये या सगळ्या गोष्टी आल्या पण माझ्या मागं कोणीच नाही तर मी लीडर होईल?
ना मी पॉलिटिक्स मधला लीडर होईल, मला कोणी वोट देणार नाही नसेल तर. मला जर मला खूप ज्ञान आहे, मला या जगातलं अध्यात्म समजतं, पॉलिटिक्स समजतं, मोदी समोर बोलायला लागले तर मी त्यांच्यावरही कॉमेंट करू शकतो की त्यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाशी काय बोलायला पाहिजे, काय नाही बोलायला पाहिजे. आपल्याला दिसेल गलीवरचा मुलगा सुद्धा सांगू शकतो किंवा आपण बोलतोय मुख्यमंत्र्यांनी असं करायला पाहिजे, या नेत्यांना जिल्हा परिषद सदस्यांना असं करायला पाहिजे. आणि तुमच्या बाबतीत तर खूप बोलल्या जात असं, सरपंचांना असं करायला पाहिजे, सरपंचांना तसं करायला पाहिजे, यांना हे असं कसं समजत नाही, निवडून देताना हे असं म्हटलं. तुम्हाला अनेक सल्ले देण्याचं काम होतंय, गावामध्ये देतात सल्ले देतात म्हणजे त्यांना समजतं, त्यांना सगळं समजतं, पण ते मात्र सरपंच नाही झाले, तुम्ही मात्र सरपंच झालात. म्हणजे एक गोष्ट लक्षात घेण्याजोगती आहे की ही जी लीडरशिप आहे ही लीडरशिप ज्ञानानं वाढत नाही. आता हे माझं न पटणारी गोष्ट वाळेल वाटेल, तुमच्या गावामध्ये काही ज्ञानी विद्यार्थी दिसत असतील, बी ए झाला, एम ए झाला आणि आता काहीच करत नाही, ना इकडे ग्रामपंचायतचे नेतृत्व करत, ती पण लायकी नाही, ना नोकरी करत. त्याला जर ज्ञान विचारलं तर तुम्हाला दिसेल तो रात्रभर तुम्हाला समजून सांगू शकेल मला नोकरी का नाही लागली, कुठं भ्रष्टाचार आहे, कुठं कसं होऊन राहिलं, अनेक गोष्टी कशा झालं तर काय देशाचं भलं होईल, या देशात काय करायला पाहिजे, जीडीपी किती आहे, त्यांना अभ्यासात तपासलं केला राहतो, सगळं त्याला माहिती असतं. पण त्याच्या माहिती असलेलं ना त्याला नोकरी मिळू देत ना गावामध्ये व्यवस्थित वागू देत, उलट तो बिनकामाचा सुशिक्षित बेरोजगार म्हणून आपल्या गावामध्ये राहतो, त्याचं त्याच्या परिवाराशी आई वडिलाशी भांडण होत राहतं. म्हणजे त्याच्यामध्ये घरामध्ये तरी नेतृत्व आहे का एवढं शिकून? हे गोष्टी त्याला माहिती आहे का? असं नाही माहिती, हे माहिती आहे पण होत नाही आहे. तर आपल्याला मुद्दा पहिले समजून घ्यायचा आहे की आता जेव्हा मी लीडरशिप बाबत बोलणार आहे तर या गोष्टी बाबत बोलणार नाही, कारण या गोष्टी तर मी यायच्या पहिले तुम्हाला माहिती होत्या, बरोबर? ही लिहिल्या कोणा? तुम्हीच लिहिल्या. सांगितल्या कोणा? तुम्हीच लिहिल्या. मग आता तुम्हाला हे सगळं माहित झालं, संपला क्लास. हे घेऊन जायचं, एक फोटो घेऊन जा की हे असं असं असते आणि हे मुलाला शिकवा. हे किती शिकवलं तर काही फरक पडेल गावामध्ये? यानं फरक पडत नाहीये, यानं लीडरशिप ग्रो होत नाही. बघा, दोन वेगवेगळे डोमेन आहेत किंवा दोन घटक म्हणू किंवा दोन वेगवेगळ्या ह्या गोष्टी आहेत. एक असते नॉलेज आणि दुसरा असते एक एक्सपिरियन्स डोमेन. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मला नॉलेज डोमेन मध्ये माझ्या बसतात. म्हणजे उदाहरण द्यायसाठी मी असं म्हणेल की बघा, एखाद्याला पोहता येते, मी असं म्हणतो, तुमच्यापैकी कोणाला पोहता येते का? हा, कोणी थोडं गावला लहानपणी पोहलं असेल, आता नसेल पोहत, तुम्हाला येतं. बर, तुमचं नाव काय म्हटलं?
कोणता? कंकाळ. आणि गाव कोणता? वाई, कारंजा इथलं. ओके ओके, वाशिम मधलं. म्हणजे यांना पोहता येतं. आता मी असं म्हणतोय की यांना पोहता येतं याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे का की यांना पोहण्याबाबत हे सगळं नॉलेज आहे, कसं पोहायचं, पोहल्यानंतर नाक दाबायचं, हात असे हलवायचे, असं काही केलं म्हणजे पोहता येते, असं यांना नॉलेज आहे, असं मला आणाय म्हणायचा अर्थ आहे का यांना त्या पाण्यामध्ये ऍक्च्युली पोहता येते हे म्हणायचा अर्थ आहे? जेव्हा पोहता येते असं म्हटल्यावर मी मला काय म्हणायचं आहे, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आता मी जे सांगितलंय की कसं पोहायचं असते, एकदा उभं राहून सगळ्यांना सांगा पोहायचं कसं असते हे करून. हा हा हे माईक घ्या आणि सगळ्यांना सांगा. आता हे आपले लीडर आहेत पोहण्याच्या बाबतीतले, बरोबर आहे ना? तुमचं नाव सांगा, परत ग्रामपंचायत सांगा आणि पोहायचं कसं असते हे यांना सांगा.
पोहायचा विषय म्हणजे असा की आपण ज्यावेळेस पाण्यामध्ये जातो पोहायचं, समोरचं जे पाणी असते ते पोटाखाली ओढायचं आणि आपोआप माणूस एवढं.
बरोबर आहे. एकदा टाळ्या त्यांच्यासाठी. यांना पोहता येते, त्यांनी तुम्हाला पोहण्याचं नॉलेज दिलं, पोहोचलं सगळ्यांपर्यंत. आता तुम्ही तुमच्या गावामध्ये विहीर असेल, नदी असेल, तिथं जा आणि पोहा. हा नॉलेज आलं ना तुम्हाला? नाही, आता त्यांनी नॉलेज सांगितलं ना. काय म्हटलं? हो ना, मग त्यांनी नॉलेज एवढंच आहे ना की काय करायचं आहे. त्यांनी सांगितलं की पोटाखाली पाणी ओढा, तुम्ही तरंगतात आणि ते खरोखर पाणीच ओढतात, तुम्ही दुसरं काहीच करत नाही, पाणीच ओढा लागत असते. ते हाय पाय हात पाय पाय हलवा लागतात आणखी नाही ना, पाय हलवायचे समजू, आणखीन काय सर? हा ओके, ते पाहिजे बांधायला, ते बांधू, झालं. मग अजून काय नॉलेज पाहिजे होतं? हा नवीन आहे तर एखादी डबकी बांधायची असते ते बांधू, ठीक आहे, त्यांना बांधा आणि उद्या जाऊन पोहा.
काय होत आहे? जमणार नाही. म्हणजे तुम्हाला दिसेल की कोणती आपण जेव्हा मी हे जे पोहणं आहे, पोहणं त्यांना येते म्हणजे पोहण्याबद्दलचं नॉलेज आहे असं मला म्हणायचं नाही आहे. पोहण्याचा गुण त्यांच्यामध्ये आहे आणि कोणताही गुण नॉलेज न येत नाही. म्हणजे साधं जर उदाहरण आणखीन आपलं घ्यायचंय तर हे भिंत किती छान प्लास्टर केली, बरोबर आहे ना? आता एखादा इंजिनियर आणला आणि इंजिनियरला म्हटलं की हे प्लास्टर कर, तर त्याला करता येते काय? इंजिनियरला प्लास्टर करता येत नाही. त्याला हे माहिती आहे बिल्डिंग कशी बांधायची, त्याच्यात सिमेंट किती टाकायचं, कसं काय करायचं, पण त्याला करता येत नाही. मिस्त्रीला आणलं, तो प्लास्टर करून टाकेल आणि त्याला विचारलं कसं केलं, तर जसं ताईंनी सांगितलं तशा प्रकारे तो सांगेल. त्याला सांगता येत नाही पण करता येते. तसं आता यांना पोहता येते, पोहण्याबद्दल व्यवस्थित सांगू शकल्या नाही, जे त्यांच्या शब्दामध्ये सांगायचं तेवढं सांगितलं, पण त्यांना पोहता येत. म्हणजे जर यांना जर फक्त नॉलेज न पोहत येत असतं तर मग यांना बोलता पण आलं असतं, पण त्यांना बोलता येत नाही, पाहिजे तर सांगता पण येत नाही त्याच्याबद्दल, पण मात्र त्यांच्यामध्ये ते गुण आहे. तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, लीडरशिप म्हणजे नॉलेज घेणे नाही. नॉलेज अनेकांजवळ असते, पण ते पारावर मारत असतात गप्पा. ते ना सरपंच गावाचा कधी बनत, ना ग्रामपंचायत सदस्य बनत, ना घरामध्ये ती लीडर नसतात, घरामध्ये त्यांचं कोणी ऐकत नाही, चार माणसं मागं पण नसतात. तर ही लीडरशिप म्हणजे एक गुण आहे, नेतृत्व गुण आहे. मग आता हा गुण कसा डेव्हलप होणार? गुण कसा डेव्हलप होतो तुमच्यामध्ये? कोणा आता यांच्यामध्ये पोहण्याचा गुण आहे, तो गुण कसा डेव्हलप झाला, कसा झाला डेव्हलप? किंवा तुम्हाला सायकल कोणाला चालवता येते? सायकल कोणा कोणा चालवलेली आहे? हा, चालवली ना. सायकल चालवणे हा सुद्धा एक गुण आहे. एखादी गाडी चालवणे, मोठी फोर व्हीलर, हा सुद्धा गुण आहे. याच्याबद्दलच फक्त मी नॉलेज घेतलं आणि ते गुण आत्मसात नाही केला तर गाडी चालवता येते का? नाही. आता एखाद्याला सर सायकल चालवता येत नाही, तुमच्यापैकी कोणाकोणाला चालवता येत नाही सायकल? म्हणजे बाईक गीक मोटरसायकल कोणाकोणाला? तुम्हाला नाही चालवता येत. आता तुम्हाला चालवता येत नाही आणि ताईंना परत शिकवायला लावलं की सायकल चालवायचं म्हणजे काय, असं हँडल पकडायचं, बसायचं, पॅडल मारायचं, सायकल समोर जाते, असंच आहे ना बॅलन्स. ते तुम्ही करता काय ऑटोमॅटिक होत? हा, म्हणजे माझा ड्रायव्हर जेव्हा गाडी चालवतो तर ते माझ्याशी गप्पा मारतो, इकडे मारतो, गाडी व्यवस्थित चालते. जो सायकल चालवणार आहे तो इकडे पाहतो, तिकडे पाहतो, सुसाडे करतोय. आणि ज्याला ताई तुमचं पाहून म्हणजे तुमच्यासारखा बॅलन्स करायचा त्यांनी आता किती प्रयत्न केला तर काय होईल, तुम्ही बसल्या बसल्या सायकल खाली. म्हणजे आपण सायकल चालवणं असो, कोण असो, हा जो गुण आहे हा कसा शिकलोय तर बाय प्रॅक्टिस.
याला दुसरा शॉर्टकट नाही. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करता, ते तुम्हाला येतं आणि मग तुम्ही समोरच्याला सांगता, अरे हे असं करायचं, सायकल चालवणं म्हणजे किती सोपं आहे, असं हँडल पकडा, असं मारा आणि असं नाही काय. हो ना, ताईला जर आता चार वेळा शिकवायला लावलं तर ते बोर होतील, तुम्हाला रागावून सांगतील, हो ना म्हणजे काय मोठी गोष्ट आहे, हात असे करायचे, पोटाखाली पाणी ओढायचं, हातपाय हलवायचे, झालं. पण एवढं सांगून होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. बरं, प्रॅक्टिस कुठं करणार? म्हणजे मला सायकल चालवायची आणि मी इथंच मनातल्या मनात प्रॅक्टिस केली तर काय होईल? येईल मला? नाही. म्हणजे प्रॅक्टिस कुठं करावं लागते? On the ground. मग त्याचप्रमाणे हा लीडरशिप एक गुण आहे आणि या लीडरशिपची प्रॅक्टिस कुठं व्हायला पाहिजे? On the ground. जर ती ऑन the ground practice नाही झाली तर तो लीडर ग्रो होत नाही. म्हणजे एखाद्या तुम्हाला दिसेल मोठ्या घरातला एक व्यक्ती आहे जो मोठा बनला, मुख्यमंत्री बनला आणि त्याच्या मुलाला प्रॅक्टिस नाही झाली, तो लीडर बनत नाही, लोक त्याच्या मागे येत नाही, फॉलो करत नाही. तुमच्या घरातला एखादा श्रीमंत असेल, पैशाचा पण लीडर असतोय, त्याच्या मुलाला लोक फॉलो करत नाही. म्हणजे हे लीडरशिप प्रॅक्टिस मध्ये आली पाहिजे, लहानपणापासून आली पाहिजे किंवा त्यांना प्रॅक्टिस केली पाहिजे तरच ग्रो होते. आता आपल्याला काय करायचे की आता तुमच्यामध्ये जे काय क्वालिटी आहे ते आहे, तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी आहेत म्हणून तर तुम्ही सरपंच बनला ना. म्हणजे तुमच्या गावामध्ये ऑन अन ॲव्हरेज हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असेल, एखाद्याचे कमी असेल, एखाद्या जास्त असेल, म्हणजे तुम्ही किती लोकांचं नेतृत्व करताय? हजार लोकांचं करताय, म्हणजे तुम्ही लीडर आहात. आणि त्या हजार मध्ये तुमच्यामध्ये काहीतरी गुण आहेत म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं. त्यामध्ये मेगी कॅटेगरी असेल, महिलांसाठी होतं, पण तरी तुम्हालाच दिलं ना, इतर महिला सुद्धा असू शकल्या असत्या. म्हणजे तुमच्यामध्ये काही गुण आहे, कदाचित तुम्ही त्याला जाणलं नसेल, आता आपल्याला ते जाणून पण घ्यायचं आहे, ते गुण ओळखता पण आला पाहिजे. अन्यथा प्रॅक्टिस कशाची करायची? मग मला जर तो गुण माहितच नाही, माझ्यामध्ये पोहण्याचा आहे किंवा सायकल चालवण्याचा आहे आणि आपण त्याची यापुढे प्रॅक्टिस नाही केली, आतापर्यंत प्रॅक्टिस केली त्यांना इथपर्यंत आलो, पण पुढे जर जायचं तर आणखीन त्यावर प्रॅक्टिस करावं लागेल, तर आपल्याला त्या पुढे जायचं आहे. आता ही प्रॅक्टिस करताना काही गोष्टी, मग हे कशी प्रॅक्टिस करायची हा पण प्रश्न राहतो. म्हणजे याची जर थिअरीज फक्त बघितली तर लक्षात येत नाही. म्हणजे थेरॉटिकली मी किती जरी सांगितलं तरी तुम्हाला लक्षात येत नाही. म्हणजे मॅन हे जर लक्षात आलं असतं तर मोठमोठ्या कंपनीमध्ये लीडर बनले असते, लोक पैसा दिले असते, एखाद्या शाळेमध्ये असं पाठवलं असतं, हे पैसे घे माझ्याजवळ आहे आणि बनव याला लीडर, किंवा हे पैसे घे हे मोठ्या कंपनीचा लीडर बनव, मोठ्या नेत्यासारखा लीडर बनव, किंवा एखाद्या बिझनेस मधला लीडर बनव, आणि आपण पैशानं बनू शकलो असतो. पण हे त्यांना सुद्धा बनत नाही. मग हे बनतो कशानं हे आपल्याला इथं आता तुमच्या सहभागातून तुम्हाला डिस्कवर करायचंय, म्हणजे शोधायचं आहे. हे लीडरशिप बनणे हा एक शोध आहे. हे नॉलेज.